धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळण्यासाठी म्हसवड पालिकेसमोर आमरण उपोषण सुरू. धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळवण्यासाठी काही समाज बांधवांनी श्री सिद्धनाथाच्या पावनभूमीत उपोषण करण्यासाठी बसले आहेत. या उपोषणाला जाहीर पाठिंबा म्हणून मान खटावमधील विविध मान्यवर येऊन आपला जाहीर पाठिंबा दर्शवत आहेत. तर म्हसवड आणि म्हसवड परिसरातील अहिल्या रंगांनी सुद्धा उपोषणस्थळी दाखल झाले आहेत. Sangli Digital साठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर, उपोषणकर्ता लोणंद. खूप दिवसांपासून आपण पाहत असाल की धनगर आरक्ष धनगर समाजाला आरक्षण मिळावं याकरता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जि- जिल्ह्यांमध्ये उपोषणं केली, परंतु पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्व उपोषणकर्ते एकत्र येऊन श्री क्षेत्र म्हसवड या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा ही लढाई चालू करत आहोत आणि धनगर आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. यासाठी आम्ही उद्या सत्तावीस जानेवारीपासून उद्या सकाळी सिद्धनाथ मंदिरात पाया पडून आणि एक लॉंग मार्च काढून उद्या या ठिकाणी उपोषणाला बसतोय. तरी मी महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांना विनंती करतो की मोठ्या संख्येनं म्हसवड या ठिकाणी आपण हजेरी लावाल आणि सरकारला धनगर आरक्षणावर ठोस असा निर्णय घेण्यास भाग पाडाल. धन्यवाद.
ते दोन वेळा उपोषणाला बसलो होतो आणि धनगर समाजाला एस टी या प्रवा प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी पुन्हा म्हसवड येथे सिद्धनाथाच्या भूमीत आम्हाला आणि आमच्या समाजाला न्याय मिळावा यासाठी उद्यापासून आम्ही दोघंही या ठिकाणी उपोषणाला बसत आहे. पूर्ण समाजातील तरुण तरुणी, आबालवृद्ध आणि माझ्यासारख्या वयाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. आम्हा सगळ्यांना आम्हा उपोषण करताना समाजाची ताकद मिळणार आहे आणि आम्ही आरक्षण मिळवू असं आम्ही सिद्धनाथाच्या भूमीत असं आम्ही जाहीर केलेलं आहे.
गेली कित्येक वर्ष भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोन्ही सरकारांनी धनगर समाजावर घोर असा अन्याय केलेला आहे. कारण केंद्राच्या सूचीमध्ये बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या सूचीमध्ये अनुसूचित यादीमध्ये धनगर समाज असताना या धनगर लोकांना वारंवार फसवण्याचं काम या दोन्ही सरकारने केलेलं आहे. मग आता हा समाज वाऱ्यावर सोडल्यासारखा या शासनकर्त्यांनी केलेला आहे. म्हणून म्हसवड नगरीमध्ये श्री सिद्धनाथाच्या चरणी हे सर्व धनगर समाज एकत्र येऊन प्रतिज्ञा करीत आहे की जोपर्यंत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार या धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या एस टी अनुसूची यादीमध्ये नाव असतानाही का समाविष्ट करू शकत नाही हा मोठा प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहे. आणि या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तमाम सर्व धनगर बांधवांनी सर्व धनगर बांधवांनी म्हसवडच्या नगरीमध्ये येऊन प्रतिसाद द्यायचा आहे. आणि जोपर्यंत धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये तुम्ही आमचं प्रमाणपत्र हक्काचं देत नाही तोपर्यंत हा धनगर समाज आता मागं हटणार नाही. आणि त्या धनगर समाजाने प्रचंड मोठा धनगर समाजाचा आजपर्यंत उपयोग हा मतासाठी केला गेलेला आहे. आता किती दिवस तुम्ही अजून फसवत राहणार या समाजाला? तर आता हे सरकारने ओळखावं. पंतप्रधान साहेबांनी सुद्धा सोलापूरमध्ये धनगर समाजासाठी वचन दिलं होतं. देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा बारामतीमध्ये येऊन वचन दिलं होतं. मग तुम्ही वचन दिली का पाहू शकत नाही? तेव्हा सर्व महाराष्ट्रातील तमाम धनगर बंधू भगिनींच्या लक्षात आलेलं आहे. आणि जर एस टी आरक्षणाची त्वरित जर प्रमाणपत्र वितरित नाहीत केली तर येणाऱ्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चितपणे धनगर समाज त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
म्हसवड या नगरीमध्ये जे ओपन उपोषण करणार आहे त्या मुलांसाठी आपण सर्व समाजाने आपल्या काहीतरी मुलांना भविष्यात काहीतरी आपण समाजाचं देणं आहे, यासाठी आपण सर्वांनी एकमत करून आपण सर्वांनी जे मान खटाव जे जे आजूबाजूचे तालुका आहे ते सर्वांनी आपण आपल्या मुलांसाठी पुढच्या भविष्यात काहीतरी देणं आणि समाजाला काहीतरी आपण थोडं देणं लागतो, यासाठी आपण सर्वांनी एक ताकदीनं येऊन या उपोषणकर्त्यांना ताकद द्यावी हीच आपल्या सर्व माझे समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
या देशाच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सातत्यानं अन्यायग्रस्त असणारी अशी जमात धनगर समाज आणि धनगर जमात, या धनगर जमातीला इथं असणाऱ्या राज्यकर्त्यांनी वारंवार फसवलेलं आहे आणि या फसवणुकीला वाचा फोडण्यासाठी आणि आपली न्याय मागणी मंजूर करण्यासाठी या माणदेशामध्ये विशेष करून आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, मान, खटाव, माळशिरस, सांगोला या सर्व तालुक्याचा मिळून तयार झालेला हा माणदेश. या माणदेशामध्ये आमचे धनगर समाजाचे सहकारी मित्र आणि कार्यकर्ते आर्किटेक्ट गणेशजी केसकर साहेब, त्याचबरोबर दुसरे या धनगर समाजाचे बुजुर्ग जाणते कार्यकर्ते फुलवान साहेब, त्याचबरोबर माणदेशातील त्यांचे सहकारी उत्तमराव विरकर आणि शरद गोरड हे सर्व कार्यकर्ते धनगर समाजाचे कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी सिद्धनाथाच्या नगरीमध्ये, क्रांतीच्या भूमीमध्ये आपल्या असणाऱ्या समाजाला न्याय देण्यासाठी अमरण उपोषणाला बसणार आहेत. शासनाने जी वारंवार फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकीला वाचा फोडण्यासाठी आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी या ठिकाणी एक धनगर समाजाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, या माणदेशातील बहुजन समाजाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी इथं असणाऱ्या बहुजन समाजाला आणि धनगर समाजातील तरुण कार्यकर्त्यांना, वयोवृद्ध माता भगिनींना विनंती करतो की उद्या आपण मोठ्या संख्येनं सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये जमून या ठिकाणी सिद्धनाथाचं दर्शन घेऊन आपल्या असणारी न्याय मागणी मान्य करण्यासाठी आपण म्हसवड नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार बसणार आहोत. तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या झोपलेल्या राज्य शासनाला आणि झोपलेल्या केंद्र सरकारला आपण जाग होणे हीच या ठिकाणी मी या सर्व धनगर समाजाच्या वतीनं आवाहन करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.